जमाना इंग्रजीचा आहे. आमची मुलं तिथेच आहे, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, आदिवासींची, दलितांची, गावा खेड्यात तांड्या वस्त्यातली आमची पोरं मागं पडत आहे. अरे आपण म्हणतो हा देश स्वतंत्र झाल्यानंतर या देशातला सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा अंबानीच्या पोरासोबत स्पर्धा करू शकत होता बुद्धिमत्तेमध्ये, कारण आम्हाला फुकटचं शिक्षण होतं. त्या जिल्हा परिषदेच्या शाळा, नगरपालिका, महानगरपालिकांच्या शाळांचा एक दर्जा होता. आमचा गुरुजी, आमचा मास्तर हा दर्जेदार होता. आता ह्या राज्यकर्त्यांनी त्या शाळांचा धिंगाणा करून टाकला. आमचं तिकडे लक्ष नाही, आमचं शिक्षण भट्टावर बर्बाद झालं, पण आम्ही त्याच्यावर बोलत नाही. का बोलत नाही आम्ही त्याच्यावर, मला अजून समजलं नाही. आमचा मूलभूत प्रश्न आहे, पण बोलणार नाही आम्ही. आम्ही आमचे मूलभूत जे प्रश्न आहेत, अहो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुमच्या आमच्या शेतकऱ्यांचा एक प्रॉब्लेम असा आहे, आमच्या अंगात राजकारण एवढं एवढं राजकारण भरलं आहे, असं म्हणजे मरमर करतो आम्ही राजकारणासाठी. अहो राज्यकर्ते साहेब रात्रीला एकमेकांच्याकडे जाऊन दारू पितात, प्रस्थापित पक्षाचे लोक एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढतात आणि निवडणूक झाली की धंद्यामध्ये पार्टनरशिप करतात. तुम्ही काय अगरबत्ती लावता तुमची ग्रामपंचायतची, काय पॅनल लढवता तुम्ही एकमेकाच्या छातीवर बसू बसू, काय सांगता, कोणतं कवडीचं राजकारण करतो आपण, कशासाठी राजकारण करतोय आपण? भांडण हे नेत्यांमध्ये नाही राहत साहेब, कार्यकर्त्यांमध्ये असते. आणि ह्या नेत्यांनी तुम्हाला लुटलेला आहे, सगळ्यांनी लुटलेला आहे. माझा आरोप आहे, दावा आहे. भाजीवाला 1000 कोटीचा मालक, टपरीवाला 1000 कोटीचा मालक, टमटम या ऑटोवाला 10,000 40,000 कोटीचा मालक. अरे शून्य किती आम्हाला माहिती नाही त्यांच्या संपत्तीवर. आम्ही बसलो आमच्या जातीचा, आमच्या जातीचा, आमच्या जातीचा. प्रत्येक निवडणुकीला विरोधी पक्षाचे लोक भाषण करतात की शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्याला हमीभाव भेटलाच पाहिजे. मी असा मला प्रश्न पडतो, यार सगळेच राजकीय पक्षाचे नेते शेतकऱ्यावरच बोलतात, मग आत्महत्या शेतकरी का करतो? जर समजा सगळं राजकारण जर शेतकऱ्याच्या भोवती या देशात फिरत असेल तर आत्महत्या शेतकऱ्यांनी नाही करायला पाहिजे, भांडवलदारांनी करायला पाहिजे. आत्महत्या उद्योगपतांनी करायला पाहिजे, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे. गोविंदने फार छान मुद्दा मांडला. एका नेत्याने असं म्हटलं की म्हणे शेतकरी दारू पिऊन आत्महत्या करतो. माझा प्रश्न आहे तुम्हाला, दारू कोण नाही पित? नेते दारू नाही पित? सांगा वर्धेतल्या नेत्यांचे नाव, मी सांगतो किती दारू पिते, कोणत्या ब्रँडची पिते, कोणत्याही पक्षाचा सांगा, सांगा निर्व्यसनी नेत्याचं नाव का हा नेता दारू पित नाही. नेते दारू नाही पित, प्रशासकीय अधिकारी कलेक्टर दारू नाही पित, SP दारू नाही पित. मी इंजिनियर आहे, तुम्हाला सांगतो सगळ्यात बेवडी जमात इंजिनियरची आहे. मी पित नाही, मी निर्व्यसनी माणूस आहे. प्रचंड दारू पितात, पण पाहिलं का कधी तुम्ही एखादा इंजिनियर IT कंपनीच्या टावरवरती गळफास लावून मेला कार जास्त झाली म्हणून? कलेक्टरने आतमध्ये फाशी घेतली जास्त जास्त दारू झाली म्हणून, आमदार दारू पिऊन मेला, शेतकरी दारू पिऊन मरतो साहेब. काय लॉजिक आहे या लोकांचं? म्हणजे सगळे सगळे सूत्र शेतकऱ्याच्या भोवती फिरत असताना शेतकरी आत्महत्या का करतो?
कारण ह्या लोकांनी 70 वर्ष आम्हाला भावनिक केलं, आम्हाला जातीमध्ये धर्मामध्ये विभागलं. मी फार गोड बोलणारा माणूसच नाही, मी बंद केलं गोड बोलणं. आम्ही सर्वसाधारण भारतीय लोक जाती आणि धर्मामध्ये विभागलेली करंटी लोक आहोत, दरिद्री लोक आहोत आम्ही. आम्हाला जाती आणि धर्मामध्ये विभागून टाकलं. माझ्या जातीचा नेता, आता विधानसभा झाली, पहा तुम्ही काय सीन होता. माया जातीचा म्हणजे माया मरण त्याला घेऊन, माया तुया जातीचा. अरे आमच्या जातीचा जो कोणी तुमच्या माझ्या जातीचा असेल नेता, तो नेता काय तुमच्या पोरीच्या लग्नाला पैसे आणून देईल का हो? तो नेता काय तुम्हाला तुमच्या पोरगा जर शाळेमध्ये हुशार असेल तुम्हाला पैसे देईल? आणि आज तुमच्या शेतकऱ्या सोयाबीनला भाव नाही, कोण नेता आला तुमच्यासाठी? आज ह्या देशामध्ये 1.5 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केला, कोण शेतकरी नेता मेला तुमच्यासाठी? हे विरोधी पक्षात आले की बेंबीच्या देठापासून बोंबलणार आणि म्हणणार शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव भेटला पाहिजे, तुम्हाला स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे, आत्महत्या थांबल्या पाहिजे. आणि हे चोर भामटे जेव्हा सत्तेत जातात तेव्हा गप बसतात, आणि सत्तेतले विरोधी पक्षात गेले की बोंबला लागतात, तुम्हाला भावनिक करतात आणि तुम्ही भावनिक होता. कारण त्यांना माहिती आहे ही जातीत विभागली लोक आहेत, धर्मात विभागली लोक आहेत, आणि म्हणून तुमच्यावर राज्य करणं सोपं आहे. जी माणसं, जो समाज आपला विवेक गमावून बसतो त्या समाजाने गुलामीतच राहिला पाहिजे.